देवगड तालुक्यातील कर्तव्यदक्ष लोकप्रिय पोलीस उपनिरीक्षक श्री समीर भोसले यांची ओरोस क्राईम ब्रांचमध्ये पदोन्नती. देवगड तालुक्यातील कर्तव्यदक्ष पोलीस उपनिरीक्षक श्री समीर भोसले साहेब यांची ओरोस कणकवली येथे क्राईम ब्रांच येथे पदोन्नती झाली आहे. तळागाळातील लोकांच्या समस्या ऐकून अ, समाज एकसंघ राहण्यासाठी ते विशेष प्रयत्नशील असतात. एक जनसामान्यातील पोलीस अधिकारी अशी त्यांची ओळख आहे. प्रत्येकाला आदरयुक्त वागणूक देऊन सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी ते विशेष सहकार्य करत असतात. त्यांच्या या पदोन्नतीने जणू आपल्याच घरातील व्यक्तीचा सन्मान झाला आहे अशी नागरिकांची भावना आहे. Crime Investigation Express वृत्तवाहिनीसाठी Mugdha Waghvekar. Crime Investigation Express चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार.